लोकसभेचे पडघम वाजू लागलेत. महाराष्ट्रातील मातब्बर नेत्यांनी आता चांगलीच कंबर कसली आहे आणि त्या दृष्टिकोनातूनच आता नेते मंडळींनी आपापल्या मतदारसंघात मोर्चे बांधणीही सुरू केली. तब्बल सहा दशकं महाराष्ट्राचे राजकारण आपल्या भोवती फिरवणाऱ्या शरद पवारांच्या अस्तित्वाची लढाई ही मानली जाते. महाराष्ट्राचं राजकारण दोन हजार एकोणीस पासून एकशे ऐंशीच्या अंशात बदलले. महाराष्ट्राच्या राजकारणात दबदबा असलेली दोन घराणे म्हणजे ठाकरे आणि पवार. एकनाथ शिंदेंच्या बंडाने शिवसेना दोन तुकड्यात विभागली गेली, तर अजित पवारांच्या बंडाने पवार घराण्याला तडे गेले. एकनाथ शिंदे आणि अजित पवारांच्या साथीने भाजप या दोन्ही मातब्बरांना साम्राज्यालाच ललकारलं आहे. दोन हजार चोवीसची लढाई ही ठाकरे आणि पवारांसाठी अत्यंत महत्त्वाची असणार आहे. पण दोन हजार चोवीसच्या लोकसभेत जे आजवर भल्या भल्यांना जमलं नाही ते शरद पवारांचं बारामतीतील साम्राज्य उद्ध्वस्त करण्याचं षडयंत्र आता विरोधकांनी आखलं आहे. याचं कारण म्हणजे बारामती या अभेद किल्ल्यावर विरोधकांचं नेहमीच विशेष प्रेम राहिलेलं आहे. शरद पवारांना घरातच घेरण्यासाठी अनेक दिग्गजांनी प्रयत्न केले, पण जे आत्तापर्यंत विरोधकांना जमलं नाही ते काम पवारांची गादी पुढे नेणाऱ्या अजित पवारांनीच करून दाखवल्याचं बोललं जाते. याचं कारण म्हणजे Ajit Pawar यांनी सुप्रिया सुळेंच्या विरोधात उमेदवार देणार असल्याची घोषणा केली आहे. ज्या बहिणीसाठी दादानं जंगजंग पछाडलं त्याच आपल्या लाडक्या बहिणीच्या विरोधात आता अजित पवारांनी भाया सरसवल्या आहेत आणि याचा धसका सुप्रिया सुळेंनीही घेतल्याचं जाणवत आहे. नुकत्याच एका कार्यक्रमात बोलताना आता मी आठ महिने बारामतीतच असेल असं विधान सुप्रिया सुळेंनी केलं. म्हणजे शरद पवारांनी बारामती लोकसभा जड जाणार हे जाणून घेतले. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेतही सुप्रिया सुळेंना निवडणूक जरा अडचणीची ठरली होती. खडकवासलामधून सुळे पिछाडीवरती होत्या. बारामती लोकसभा मतदारसंघात सहा विधानसभा येतात. दौंड, इंदापूर, बारामती, पुरंदर, भोर आणि खडकवासला. इंदापूरचे आमदार दत्तामामा भरणे आता अजित पवारांसोबत आहेत. दौंडमध्ये भाजपचे वर्चस्व आहे, तर भोरमध्ये आणि पुरंदरमध्ये काँग्रेसचे आमदार असल्याने आघाडीचा धर्म म्हणून सुप्रिया सुळेंना त्यांच्याकडून मदत होऊ शकते. पण खडकवासला अजूनही साशंक आहे. पण त्यातून सर्वात महत्त्वाचं ठरतं ते म्हणजे बारामती. आता फक्त माझं ऐकायचं असं म्हणत अजित पवारांनी बारामतीकरांना खडसावून सांगितलंय. त्यामुळे बारामतीत सध्या तरी अजित पवारांचं पारडं जड दिसतंय. खडकवासलामधूनही आघाडी घेण्यास सुप्रियाताईंना कसरत करावी लागणार आहे. सध्या महाराष्ट्रात आरक्षणाचा मुद्द्यावरून घमासान माजला आहे. मराठा समाज आणि धनगर समाज आरक्षणाच्या मागणीसाठी रस्त्यावरती उतरत आहेत. ओबीसी विरुद्ध मराठा या वादाचा फटका सर्वच पक्षांना बसणार असल्याचं राजकीय विश्लेषकही सांगतात. पण मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर शरद पवारांबाबत समाज माध्यमांवरती समज गैरसमज पसरवले जात आहेत. त्याचा कुठेतरी फटका सुप्रिया सुळेंना बसू शकतो. बारामती लोकसभा मतदारसंघात धनगर समाजाचं मतदान विशेष आहे. त्यामुळे धनगर आरक्षणाचा मुद्दा तडीस न गेल्यास सुप्रिया सुळेंची अडचण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळेच कदाचित सुप्रिया सुळेंनी वर्ध्यात उभे राहण्याचेही संकेत दिले आहेत. या सगळ्यात महत्त्वाचं ठरणार आहे ते म्हणजे Ajit Pawar. Ajit Pawar किती ताकदीने बहिणीविरोधात प्रचार करतात, शरद पवारांचा करिश्मा बारामतीत टिकेल का, या सर्व घटकांवरून सुप्रिया सुळेंचं दोन हजार चोवीसचं भविष्य ठरणार आहे. शरद पवारांचा अभेद्य किल्ल्यात तडे जाण्यास सुरुवात झाली एवढं मात्र आपण आत्ता म्हणू शकतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.